हाय गाईज, कसे सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग चालू आत्ता केला आहे, कारण बारा वाजले, सकाळी नाही जमलं शूट वगैरे करायला. तर आता जेवण बनवते, इथे लसूण सोलते आणि कोथिंबीर टाकले आणि लसूण. तर आता मी हे ह्याच्याने बारीक करते, कारण आमच्याकडे खलबत्ता नाही आहे, खलबत्ता घ्यायचा आहे. आणि आज अंड्याची आमटी बनवते, वैभूच्या पप्पाला पाहिजे अंड्याची आमटी आज. तर खोबरं नारळ वगैरे काय नाही त्याच्यामध्ये वापरत आहे, नुसतं टमॅटो, कांदा आणि लसूण आणि कोथिंबीर एवढंच वापरते, बाकी काहीच नाही वापरत आहे.
बंद करू का?
हां, तर वैभूच्या पप्पांनी तिकडे म्हणजे अंडी मध्ये मध्ये कापले, त्यांनी फ्राय केलेत तव्यामध्ये तेलामध्ये थोड्याशा. आणि मसाला कांदा आणि टमॅटो मी तेलामध्ये आपण जसं भाजीला कसं फोडणी देतो त्या प्रकारे हे केलं. आवाज कमी कर गं वैभू. पप्पा वाटून देत आहेत आणि मी हे ह्याच्यामध्ये बारीक करते. अशी फ्राय केले तेलामध्ये, म्हणजे हे स्किन कडक होते एकदम, खूप टेस्टी लागते. आणि हे कांदा टमाटो तेलामध्ये फ्राय केले. आणि इथे चण्याची डाळ भाजून घेतले. आणि इथे आता मी मगाशी ते लसूण आणि कोथिंबीर हे केलं ते चला मग तेल खूप झालं, इग्नोर करा. आज पुसते मी, एक दिवसाआड मी पुसते, कारण दररोज शक्य होत नाही वैभव मुलं. तर हे सगळं त्याच्यामध्ये टाका, थोडंसं ठेवते, बाकीचं एवढं ठेवते. याच्यामध्ये चण्याची डाळ घालायची. बारीक होईल की नाही माहीत नाही, थोडंसं पाणी टाकते, जेवढं लागतं. बघा हे भांडं, याच्यावर झाकण ठेवलं. दादा द्या वाटून द्या दादा, दाबा ते वरतून जास्त.
बिस्कर चोर लिया.
ते काळं ह्याच्यामुळं झालंय, हे त्याच्यामध्ये फ्राय केलेलं त्याच्यामुळं झालंय काळं.
काय पनीर ना?
नाही नाही, हे कढईमध्ये हे केलं ना फ्राय, ते काळं काळं झालं, त्याच्यातच तेल टाकलंय मी.
काय केलं? काय केलं काय?
कांदा टमाटो, कांदा टमाटो फ्राय केलं.
हा हा, मला वाटलं झूठ बोलती हो क्या?
ऑलरेडी भाजले, जास्त नाही भाजायचं. आवाज कमी करा हो.
हो. बघ बघ. तू माझ्या करते. हा बसले झालं निघालं ते.
सगळं काढलं ना हो त्याच्यातलं, सगळं काढलंय ना त्याच्यातलं.
हा होय होय, काय नाही त्यात. बघू असं बघ. थांब थांब थांब. ओके.
असं मीठ टाक. तर कांदा टमाटोच टाकलाय, खोबरं वगैरे नाही टाकलंय, तरी असं छान दिसत. बघू आता झाल्यावरच कळतंय. स्मेल तर खूप छान येतोय. ते थोडं मसाला आणि हळद टाकले फक्त,
मिरचीचा वापर कर ग.
नको मिरची, मसाला भरपूर टाकला. हळद आणि हे छान दिसतं.
मिरची.
तर मसाला चांगल्यापैकी भाजून घेतला आणि मला जेवढं पाणी टाकायचं होतं त्याप्रमाणे मी पाणी टाकले त्याच्यामध्ये. आणि तो मसाला परत थोडा वेळ म्हणजे पाच मिनटं परत शिजत ठेवलं आहे पाणी ओतून. आणि त्यामध्ये त्यानंतर जे फ्राय केलेले अंडे होते ते त्याच्यामध्ये ॲड केलेत. आणि एवढी सिम्पल पद्धत आहे, मी एकदम सिम्पल पद्धतीने बनवले आहे आमटी. ह्याच्यामध्ये मी नारळ वगैरे काय वापरलं नाही, कारण नव्हतं माझ्याकडे. तर वैभवचे पप्पा म्हटले की फक्त टमाटो आणि कांदा आणि त्याच्यामध्ये लसूण एवढंच टाक, बाकी काय टाकू नको. आणि मी कोथिंबीर आणि लसूण नंतर टाकले, थोडीशी बारीक करून एवढंच टाकले आणि चवीपुरतं मीठ आणि आपलं हळद मसाला एवढंच टाकलं. आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. आणि हो, चण्याची डाळ टाकायला सांगितलेली वैभवच्या पप्पाने, ती चण्याची डाळ टाकले, पण मला नाही आवडत ती. लय विचित्र झालेलं एकदम घटसर, जसं आपण बेसन कसं हे करतो बेसनच्या आमटीप्रमाणे झालेलं. ते थोडंच टाकायला पाहिजे होते चण्याची डाळ. तर वैभवच्या पप्पाने ते म्हटले की थोडी जास्त टाक, मग थोडीशी म्हणजे मूठभर टाकलेले, ते त्या त्याप्रमाणे छान झालेले आमटी. त्यानंतर मग मला चपात्या वगैरे बनवायच्या होत्या, ते मी चपातीचे पण पीठ वगैरे मळून ठेवलेलं आधीच आणि आमटी आधी म्हटलं की आमटी करून घ्यावं. तर इथं मी अंडे वगैरे टाकून परत पाच मिनटं मी झाकण ठेवून घेतलं आणि नंतर मग आमटीला उतरून मग चपाती बनवायला लागले. तर मी आधीच चपातीचं पीठ मळून घेतलेलं, तर म्हटलं आधी गोळे बनवून घ्यावे चपातीचे. तर मी गोळे बनवून ठेवत होते आणि जास्त नव्हतं, फक्त वैभवचे पप्पा म्हटले की चार पाच चपात्याचं मळ एवढंच, ते पाच सहा चपात्याचंच झालेलं. आणि दुपारची वेळ होती आणि वैभवचे पप्पा घरी असले की खूप माझी दगदग होते. म्हणजे जी सकाळची कामं असतात ती सकाळची कामं आवरायलाच जर लवकर उठले तर लवकर होतात कामं, आणि जरी उठले लवकर पाऊस असला तर बाहेर नळ पाणी बाहेर असल्यामुळं पाऊस जर पडत पडत असला तर थांबावं लागतं. तर न जर सकाळी उठले तर मग घरातलीच कामं आवरून घेते आणि नंतर मग ते काय कपडे आणि भांडी असतील ती बाहेरच करावी लागतात, मग ते थांबावं लागतं पाऊस जाईपर्यंत. तर पाऊस नसला ना तर पटापट होतात कामं. तर तेच गोंधळ होतो माझा. आणि वैभवचे पप्पा घरी असले का मग सकाळी नाश्त्याचं म्हणजे नाश्त्याला जरी काय म्हणजे शाबू तांदूळ असले तर खिचडी बनवते कधी कधी ते घरात असल्यावर, नाहीतर कांदेपोहे बनवते. तर कंटाळा आला असेल खाऊन तर फक्त चहा आणि बिस्किटच खातो, कारण कंटिन्यू तर खाऊ नाही शकत कांदेपोहे आणि साबुदाण्याची खिचडी. आणि बाकी काय आम्ही काय जास्त खातच नाही, म्हणजे काय नाश्त्याचं जे असतं ते. तर मी शक्यतो ते जरी घरी असले फक्त चहा बिस्किटच एवढंच, फक्त वैभूला मी दुसरं काहीतरी म्हणजे तिची जी खिचडी आहे ती मी फक्त तिला बनवून देते, काय पेज वगैरे असेल ती, ती पण खाते चहा बिस्किट आता असं नाही. आणि तिला चहा केली तर थोडा आता मी कमीच गोड करते, जास्त गोड नाही करत. आणि त्याच्यासोबत तिला मारी बिस्किट देते. आणि त्यानंतर मग दुपारी जेवण असते तिचं. तर आम्ही जरी चहा बिस्किट खाल्लं दोघांनी तर जेवण आमचं होतं बारा साडेबारा वाजेपर्यंत. ते माझी लय धाक धावपळ होते नुसती. सकाळी नाश्ता झाला की आधी मी सकाळी उठल्यावर आधी हे करते, बिछाना वगैरे उचलून कचरा वगैरे काढते घरातला, सगळा पसारा वगैरे असेल तो आवरते, जे काय भांडी असतील खरकटी वगैरे ती गोळा करते. त्याचवेळी मी नाश्त्याचं बघते, म्हणजे नाश्ता म्हणजे चहा वगैरे काय बनवायचा असेल, चहा वगैरे झाल्याच्यानंतर मग ती सगळी भांडी असतात रात्रीची पण ठेवलेली आणि सकाळची चहाची, ते मग ते एकत्र चहा वगैरे पिऊन मग ते एकत्रच मी घासते. तर ते बरं पडतं नंतर, म्हणजे भांडी कमी असल्यामुळं भांडी पडतातच घासायला माझ्या आणि रात्री तर घासणं शक्य होत नाही. आणि दुपारचं जेवण बनवायचं असलं तर मला भांडी लागतात, त्यासाठी मी सकाळीच भांडी घासते नाश्ता वगैरे काय करून. तर ते भांडी घासून आल्याच्यानंतर कपडे असतात, ते कपडे धुते, प्यायचं पाणी, आणि त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण त्यालाच वाजतात. म्हणजे अकरा वाजता घेतलं, साडे अकराला घेतलं तरी वाजतातच, बारा वाजतातच. तर त्या दिवशी आता या चपात्या करते तेव्हा उशीर झाला मला, सकाळचेच कामं आवरेपर्यंत उशीर झाला. तर मग बारा वाजले, बारा साडेबारा वाजले. तर मग सक मी आधीच भात ठेवलेला, भात झालेला आणि रात्रीचा पण होता थोडासा भात, तो गरम केला आणि भात फक्त थोडाच टाकलेला आणि अंड्याची आमटी केली साध्या पद्धतीनेच. ती झाल्याच्यानंतर पीठ मळून घेतलं आधी मी आणि नंतर आमटी केली. तर नंतर म्हटलं की पटापट चपाती करून घेऊयात. तर मी वरतीच घेतलं. मी आधी काय करते, आधी चपाती लाटून घेते, नंतर मग शेकते. पण त्यावेळेस वैभव खूप त्रास देत होती, त्याच्यामुळं मी जाऊ दे म्हटलं, पटापट करून घेते. आणि तिचं काय होतं, मी चपाती करत होते ना, ती मोठ्या मोठ्या रडत होती, उंडा दे म्हणजे चपातीचा. तर मग तिला पीठ दिलं थोडंसं, तर ते म्हणत होते की मला लाटायचं आहे. मग ते पोलपटणाने लाटणं मागत होती. तर मी म्हटलं माझी चपात्या होते मग ने देते मग तुला झाल्याच्यानंतर. ते ऐकतच नव्हते. चपात्या होच तर तिची काही किरकिर बंद होत नव्हती, रडणं. तर हे चपात्या मी पटापट करून घेत होते, कारण खूप उशीर झालेला, साडेबारा पावणे एक झालेला, एक वाजायला आलेला. तर त्या दिवशी उशीरच झालं जेवण आमचं, कारण घरातलं सगळं आवरस्तोवर. आणि ते घरातलं सगळं आवर आवरल्यानंतर मग मी फरशी वगैरे पुसली, कारण मी पुसते सकाळच पुसते फरशी, माझा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर. पण त्या दिवशी जमलंच नाही फरशी पुसायला, कारण त्या दिवशी उशिरा उठलो, त्याच्यामुळं बाकीचे कामं होते, सकाळच्या आंघोळ वगैरे, चहा वगैरे काय घ्यायचं ते त्याच्यातच उशीर जातो, आंघोळ करून देवपूजा करून. मग जेवण झाल्याच्या नंतरच परत फरशी पुसली आणि परत दुपारचे जे भांडे पडतात जेवण झालेले ते पण मला लगेच घासावे लागतात. कारण लगेच का घासते, कारण संध्याकाळचा पाऊस येतो, सकाळचा पाऊस असतो आणि संध्याकाळचा पाऊस असतो, दुपारचा पाऊस नसतो. कारण दुपारचं मध्ये मध्ये ऊन पाडतो आहे, त्याच्यामुळं सकाळ संध्याकाळचाच कामाचा लय प्रॉब्लेम होतो. दुपारचं काम कोण कंटाळा येतो, थोडा तरी आराम पाहिजे माणसाला. मला कसला आरा आराम पण भेटत नाही. वैभवचे पप्पा जर कामाला गेले तरच थोडाफार आराम असतो, नाही तर आराम नसतो.
तर दुपारचं जेवण झाल्याच्यानंतर पण भांडी घासायला जावं लागतं. त्या दिवशी तेच झालं, फरशी वगैरे पुसले आणि मग भांडी वगैरे घासायला गेले. त्यानंतर भांडे वगैरे घासून आले. जे काय पाणी असतं प्यायचं वापरायचं ते पण आणून ठेवते मी आधीच, कारण मग नंतर संध्याकाळी पाऊस पडायला लागला का खूप धावधाव होते आणि वैभव खूप चिडचिड करते. त्याच्यामुळे मी पटकनच म्हणजे जेवण जेवण झाल्यावरच दुपारची भांडी तेव्हाच तेव्हाच घासून टाकते. तर माझ्या चपात्या झालेल्या आणि त्यानंतर रात्रीची मिरची होती तळलेली, ती मी फक्त थोडंसं तेल टाकून मी गरम केली आणि ती कढई घेतले. मला रात्रीचा जो भात होता तो पण मला थोडंसं तेल घालून मी त्याच्यामध्ये फ्राय करत होते, कारण तसा बरा वाटतो खायला थोडंसं तेल टाकून. मीठ वगैरे काय टाकत नाही मी त्याच्यामध्ये, फक्त तेल टाकते. तेल गरम झाल्याच्या नंतर लसूण आणि कढीपत्ता असलं तर कढीपत्ता टाकते, मीठ वगैरे काय टाकत नाही, मग ते खूपच होतं. जर आमटीत मीठ असलं ना तर मग खूपच खारट खारट लागते त्याच्यामुळं. आणि सवय पण नाही मला भातामध्ये मीठ टाकायला, तर मी मीठ नाही टाकत, आमटीतच मी मीठ टाकते फक्त. तर इथं मी ते चपातीचं ते तेल होतं ना चपातीचं, ते मी तेल थोडंसं होतं ते टाकलं त्याच्यामध्ये. अजून मला थोडंसं लागणार होतं तर मी किटलीमधलं थोडंसं टाकलं. त्यानंतर लसूण टाकले, कढीपत्ता टाकून मी भात होता ते गरम करून घेतला. तर रात्रीचा भात फेकून देत नाही, थोडा जरी असला तरी ठेवते. आणि यांचं कसं होतं, रात्रीचा जर भात असला तर ह्यांना पण गरम करून मी डब्यालाच देते, कारण ते म्हणतात की भात खाल्ल्याशिवाय म्हणतात थोडंसं म्हणजे जेवल्यागत वाटत नाही. तर थोडासा भात मी ठेवतेच रात्री, थोडासा जास्त करते, मग डब्याला तसं देता येतं मला, एक्स्ट्रा वगैरे बनवावं लागत नाही सकाळचा भात. जर लागलाच तर मग बनवून ठेवते, मग तोच भात आम्ही मी आणि वैभव खाते दुपारी फ्राय करून. तर हे होतं जेवण माझं. तर तर त्यानंतर भात झाला गरम करून आणि मग वैभूची किमटी बनवलेली मी, म्हणजे जेवण बनवण्याच्या आधीच बनवून घेतलेली, ती गरम करायला ठेवली. त्यानंतर म्हटलं आम्ही जेवण करण्याच्या आधी तिला दिलेलं बरं असते, कारण ती जेवण करून देत नाही आम्हाला. तर हा होता आजचा व्हिडिओ माझा. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या.